F M तर्फे इथं किट्टी पार्टीचं आज आयोजन केलं आहे आणि त्यासाठी आम्ही आलो आहोत myfm. चला enjoy.
आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं जात आहे. या कार्यक्रमाला जे जे उपस्थित आहेत त्यांची नावं इथं लिहून घेतली जात आहेत. shitalkothawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा vlog हा स्पेशल आहे, मस्त असा enjoy.
आणि इथं चहा पावडर दिली जाते. माझ्या मैत्रिणी भेटत आहेत. काय म्हणताय? <laughs> मस्त वाटलं भेटून, मस्त वाटलं. आमचे सेल्फी फोटोज काढून पण झालेले आहेत. खूप मस्त आम्ही साऱ्या जणी दिसतोय. आणि आजची थीम ही ब्लॅक आहे, त्यामुळे इथं मस्त अशा ब्लॅक पोशाखामध्ये अप्सरा सुद्धा इथं आलेल्या आहेत नटून थटून. आणि आमच्या इचलकरंजीकरांच्या मुलींचा, स्त्रियांचा नाद करायचा नाही आणि आमच्या हौसेला मोल मोल नसतं इथं, बरोबर का?
हॅलो,
नमस्कार.
वाटतंय बाकी इकडे बोलू नका, इकडच्या नमस्कार. आता बघा यांचा आवाज त्यांच्या एवढा. नमस्कार. कुणाचा मोठा आवाज? त्यांचा मोठा आहे. आता तुमचा येतो का बघूया. नमस्कार.
नमस्कार.
क्या बात आहे.
चमत्कार.
आज खऱ्या अर्थानं Ichalkaranji असल्यात मॅसेस्टर नगरी, वस्त्रोद्योग नगरीमध्ये याची सुरुवात होते आणि आपण सगळ्या महिला गिफ्ट देऊन टाकूया का? देऊया का? ओके. रसिक तुम्ही आहात सगळे, मला बरं वाटलं.
प्रोग्राम आता स्टार्ट झालेला आहे. चला आपण मस्त असा आनंद घेऊया.
म्हणजे तुम्ही पुढचं म्हणा.
रूप सजलेले, तेवढंच की.
Thank you, धन्यवाद. विसरलं.
केवड्याच पान तू कस्तुरी
कस्तुरीचं रान तू.
दोघांच्याकडनं देतो, जाताना त्यांना घेऊन जावा. हॉटेल सूर्या याच्याकडनं अडीचशे रुपये याचं व्हाउचर आहे. बसा. हो, माहित द्या. ये मेरा दिल प्यार का दीवाना.
दीवाना दीवाना प्यार से परवाना, सॉरी, प्यार का परवाना.
हा नाही नाही चुकतंय.
ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का मस्ताना.
स्वरा, होय का? स्वराच्या मैत्रिणीची आई आहे.
क्या बात.
मनी प्रियाची माझ्या मनी पियाची तीन तारी छेड़ी से संसार
काय संसार
संसार मांडते मी.
मांडते मी घ्या. हॉटेल बहार. काय झालं इथं स्टेजवर या तुम्ही
गडबड सुरू आहे गाण्यासाठी.
तिकडे.
चल की
आजा सनम में हम तुम मिले तो निगाहों में भी आ जा, तुम मिले पिया जाएगी झूमने लगेगा आसमां.
वा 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 वा, क्या बात है,
सुपर, वन्स मोर.
बक्षीस त्यांना द्या, मी पुढचं म्हणते. कहता है दिल और मचलता है दिल तारों के साथ, लगता नहीं है दिल यहाँ, लगता नहीं है दिल यहाँ.
क्या बात है. द्या त्यांच्याकडे. आता पुढचं गाणं नाही आहे, नाही चार नंबर ते गंगावर काय असते ते बघा तुम्ही, ते नाही ना. अच्छा, पाच दोन चार नंबर कन्फर्म. एकदा जोरदार टाळ्या. मिस्टरांसाठी गाणं म्हणतात ऐका. वा,
तुम हो सनम.
क्या बात है. Thank you, thank
या hotel Surya, hotel Surya, hotel Surya.
ऐकलं काय? घरातलं दूध संपलंय. हा, मग काय करू? दूध आणा दूध. कुठलं आणू? अहो तेच की हो आपलं varanadhudh, वारणा.
या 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 या
नमस्ते, मी shitalkothawale. सासूबाई, सकाळपासून खूप थकवा वाटतोय मला. तुम्ही जरा दुपारचं जेवण पाहता का? काय करायचं, तुमच्या वयाचं होतं तेव्हा आम्ही वीस वीस लोकांचा स्वयंपाक करायचं आणि दुपार आता कुठं झाल्या तोपर्यंत तुम्हाला कणकण यायला लागल्या.
आणि इथं वारणा प्रोडक्टची ॲड करायची आहे आणि माझी काहीही बडबड चालू आहे, त्यामुळं मी स्पीड वाढवलेला आहे.
हे काय खरं नाही. भरून वारणाचं दूध जेव्हा येईल तुम्हाला चांगली चांगली सूद.
क्या बात है. ओके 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 ओके, छान आहे, छान आहे, छान आहे. चला सांगा बघा. हा, क्या बात है. Thank you, thank you, thank you.
हे डान्स करा.
सगळ्यांनी मला करायलाच पाहिजे चालती.
कसं काय पाटलीन, बरं आहे काय? आ मजा येते काय?
फुल टू धमाल.
मला नाही वाटत मजा येते, आवाज नाही आला अजिबात.
हो,
मजा येते ना?
फुल टू धमाल.
अरे यायलाच पाहिजे, एवढे सारे गिफ्ट्स आहेत.
हा. मस्त वाजतोय तबला, मस्त वाजतोय वीणा. The best अँकर पायल मुथ्थाची ओळख करून देते. वन्स मोर म्हणा.
One.
Thank you. त्या व्यक्तीनं पुढं यावं की ज्याने घातलंय ब्राईट व्हाईट.
ज्यांनी व्हाईट ड्रेस घातलेला आहे तर त्यांना इथं स्टेजवर बोलवलं आहे आणि त्यांचं इथं गेम सुरू आहे. तर बिस्किट कपाळावर ठेवलेलं आहे आणि जे पहिला ते बिस्किट तोंडात घालून संपवेल तर ते विनर असेल.
बरं, आणि तुमच्या डीपीला कोण होत?
प्रवीणी बागडे.
आता दोघी पण म्हणजे आजकाल एवढं you know आजकाल डीपी म्हणजे एकदम फॅन्सी फॅन्सी असतात, पण अशा या दौरमध्ये सुद्धा जर कोणी आपल्या देवा आराध्य दैवत किंवा देवाची जर डीपी लावत असतील तर ते महानच. पण टोज म्हटल्यावर टोजला नाही टच करायचं, इथे एक वस्तू ठेवलेली असेल त्याला टच करायचं, ठीक आहे. Head shoulder head shoulder head shoulder head shoulder knees head काय चाललंय? Head shoulder knees head shoulder knees knees shoulder head knees shoulder. आलं लक्षात? Head shoulder knees head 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 shoulder knees head toes. कोण आहे? इकडची बाजू जिंकलेली आहे आणि या विचार करतात ना वन झिरो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी R J Priyanka one zero four my F M कडून आणि रोज सकाळी सात ते अकरा या वेळेत माझा शो असतो सलाम Sangali नावाचा. मागे आवाज येतोय माझा? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, नमस्कार. One zero four my F M तुम्ही ट्यून केला जिथे प्रियंकाची आता ताच एंट्री झाली आहे आणि फुल टू गप्पा होणार आहेत. पण त्याआधी Sangali मी घेऊन आली आपला शो ज्याचं नाव आहे सलाम Sangali. कसं काय Sangali, एकदम बरं ना?
आवाज आहे पण कमी आहे ना? आता जरा वाढवूया, वाढवूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांच्या नावातच एवढी की मेलेला सुद्धा उठून बसेल. नमस्कार इचलकरंजीकर, फार वेळ बोर करणार नाहीये, पण एक दोन तीनच गोष्टी.
घेण्यासाठी गर्दी पहा. वारणाचे कुकीज बिस्किट.
तर आजच्या किट्टी पार्टीसाठी पहा इचलकरंजीतील महिलांची कशी गर्दी आहे, हाऊसफुल अशी गर्दी आहे आणि मस्त असा enjoy सुरू आहे.
आणि इथं माझ्या आई भेटलेल्या आहेत, गार्डन ग्रुपच्या माझ्या माऊली, आणि मस्त वाटलं भेटून. कसं वाटतंय शीतलला भेटून?
छान छान वाटलं भेटून. छान बघितलं मग काय, मी बघितल्यानंतरच मला बरं वाटलं, म्हणून मग बोलवलं मी.
मिस करत होता की यस.
छान वाटलं.
आणि इथं खूप सारे जण भेटत आहेत. आणि इथं त्यांच्या सुनबाई, आणि सुनबाई हे माझी नवीन मैत्रीण झालेली आहे.
सुनबाई हां.
मस्त अशी नऊवारी नटून थटून छान दिसते. काय म्हणतेस, कसे आहेस? मस्त. Kitty party enjoy करतेस ना? माझ फुल टू धमाल राडा घालायचा आहे, उखाणा घ्यायचा मस्त असा. तर इथं पूनम भेटलेली आहे आणि मस्त आम्ही इथं फोटोशूट करत आहोत. हाय न्यू मैत्रीण, माझी फ्रेंड्स. माझं युट्यूबला चॅनल आहे, shitalkothawale आपल्या चॅनलचं नाव आहे. नक्की बघ आणि सबस्क्राईब कर.
करणार की करणार, नक्की करणार.
चल मग आज करायचे किट्टी पार्टी मध्ये फुल टू धमाल,
फुल enjoy करतोय.
फुल टू राडा आणि फुल टू धमाल. इचलकरंजीकरांचा नाद करायचा नाही. चलो.
तर एक झाले की एक मैत्रिणी इथं भेटत आहेत आणि त्या नादात माझा मोबाईल सुरू आहे हे मला माहितीच नाही. आणि आमचा दंगा बघा.
म्हणजे आपण हे करूया असा दंगा धडकूस.
हे करायचं मला लय आवडतंय. हे! कसे आहे? मस्त आहे. तू कशी आहेस? मस्त. वर्षाने वर्षाने भेटलोय वाटतं आपण, होय ना? आणि इथं पहा मस्त असा फोटोशूट सुरू आहे.
जय श्रीराम.
धमाल. तर का बच्चा बच्चा जय श्री बोलेगा. चॅनल सबस्क्राईब करायचं चाललंय हो. तर तू तर इचलकरंजीकरांची शीतलला तुम्ही सुद्धा तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर आहे ना? आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक
लाईक, शेअर,
सबस्क्राईब पहिला करा. Yes, thank you.
आगे आए जिसकी अभी अभी हुई है एंगेजमेंट. येस, तिचं आत्ता आत्ता जस्ट लग्न ठरलंय.
मस्त असे फनी गेम्स आणि बक्षिसांची लयलूट सुरू आहे.
अच्छा, त्या युट्यूब चॅनल काय करता?
मी vlog करते, म्हणजे हेच आपलं हॅपी वगैरे आपण सणांचे वगैरे असे माझे.
ओके, म्हणजे तुझ्या ब्लॉग मध्ये मी येते. ये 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 ये.
येस, मी पण मी पण.
ओके, शीतल कोठावळेच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दिसणार आहोत. जर आम्हाला बघायचं असेल तिथे सुद्धा, तर हिला तिथे सुद्धा फॉलो करा यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामवरती.
नाव लक्षात ठेवा, पायल आणि नेहा.
तर माझे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती जास्त फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे मला इथं गिफ्ट दिलं जात आहे.
आपल्या सूर्या हॉटेलकडून गिफ्ट वाउचर्स.
कॉंग्रॅच्युलेशन. मी पण एवढी काही मोठी नाही आहे, पण पायल मुथा डॉट पी ए माझा पण इन्स्टा I D आहे आणि माझ्याबरोबर सेल्फी घेऊन जे फोटो मला फॉलो करून तिकडे टॅग करून पोस्ट करतील त्यांनाही माझ्याकडून भरपूर ऑफर्स मिळतील. तर आपण येस, thank you thank you. चला पुढे. किती?
One zero four my F M आजच्या किट्टी पार्टीमध्ये कल्याणीने सुद्धा खूप सुंदर असं आजच्या कार्यक्रमाचं मॅनेजमेंट केलं होतं.
आजच्या कार्यक्रमाचं नियोजन खूपच मस्त वाटलं आणि आम्ही इथं फुल टू धमाल केलेली आहे आणि आजचा दिवस जो आहे आमच्यासाठी खूप स्पेशल करून दिलेला आहे.
Thank you. Yo. Thank you, thank you so much.
त्यामुळे एफ एमचं, त्यानंतर जे जे स्पॉन्सर आहेत त्यांचं खूप खूप thanks मनापासून. खूप मस्त वाटलं.
Thank you, thank you so much. तुम्ही आलात आणि मनापासून खूप खूप धन्यवाद आणि असंच मजा करायला नक्की या.
हो, thank you.
Thank you.
तर इथं फॅशन सोसायटी या आलेल्या आहेत आणि मस्त असा मेकअप केलेला आहे आणि तशाच तुम्ही दिसायला लागलेला आहे, म्हणजे परफेक्ट झालेला आहे.
Thank you.
बापरे,
आम्ही हॅलोविन थीम ही साजरी करतोय आज आणि हॅलोविन हा ख्रिश्चन धर्माचा सण आहे. पण अ, जसा भारतामध्ये आपलं पूर्वजांसाठी आपण पितृपक्ष जसं साजरा करतो, तसं अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलियामध्ये हा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे सर्व भूतही चांगली आहेत, जसे काय आम्ही.
खरंच खूप छान वाटलं आणि म्हणून तर इथं सेल्फी काढावी म्हटलं या भूतांच्या सोबत. तर अ, मस्त वाटलं तुम्हाला भेटून आणि आपलं चॅनल आहे युट्यूबला shitalkothawale आणि तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. Thank you. चलो बाय.
वा, चला आता टॉपिक.
तर इथे उखाणे सुरू आहे.
बोला.
यानंतर इथे झुंबा सुरू झालेला आहे. झुंबा डान्स आणि सगळ्या सख्या मस्त असा enjoy करत आहेत. तर एक चार लाईन या सख्यांसाठी. चल एकदा पुन्हा अनोळखी होऊया, पुन्हा नव्याने ये स्वतःलाच गवसूया. मुक्त स्वच्छंदी आनंदी हो, मोकळा श्वास घे भरून उरात. आता शोध घे तिचाच पुन्हा, जिला दडवलंस खोल मनात. उमेद हीच खरी शिदोरी, तुझीच तू ग सखी खरी. बळ यावे वाटे पंखात, तर कर तयारी पुन्हा जोमात. One zero four my F M आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे स्पॉन्सर आणि आजचा हा किटी पार्टीचा जो आम्हा सगळ्यांसाठी एक मस्त असा उपक्रम ठेवला होता आणि त्यामध्ये आम्ही सर्वांनी आनंदाची लयलूट केली, त्याबद्दल सर्वांचंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.